नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जिल्हा सह आयुक्त, महाराष्ट्र शासन, नगर परिषद प्रशासन धाराशिव त्र्यंबक डेंगळे साहेब यांच्यासोबत आले आहोत. नेमकं धाराशिव शहरामध्ये 3 प्रभागाचं जी निवडणूक आहे ती स्थगित केलेली आहे, या विषयावर आपण त्यांना बोलणार आहेत. नेमकं याविषयी काय माहिती आहे ती जाणून आपण घेणार आहेत. पडे साहेब, नेमकं कशा पद्धतीचं?
नमस्ते, नमस्ते, नमस्ते. काय राज्य निवडणूक आयोगाकडनं धाराशिव जिल्ह्यातल्या 8 नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रॉपर धाराशिव नगरपालिकेच्या 3 जागासाठी, म्हणजे जागा क्रमांक 2 अ, 7 ब आणि 14 ब या 3 जागासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतला होता त्याच्या विरोधात जिल्हा न्यायालयात अपील दाखल झाली होती.
बरं.
आणि सदर अपिलाचा निर्णय हा 27 तारखेला अधिकृतरित्या निवडणूक निर्णय मिळाला. त्यामुळं राज्य निवडणूक आयोगाने एक आदेश काढला होता की ज्या जागामध्ये 26 तारखेनंतर निर्णय होतील तिथं चिन्ह वाटप करता येणार नाही, उमेदवारांना प्रचाराला पुरेसा वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे ह्या 3 प्रभाग नाही, 3 जागा 2 अ, 7 ब आणि 14 ब या 3 जागाच्या निवडणूक प्रक्रियेला स्थगिती दिलेली आहे.
म्हणजे त्या प्रभागामध्ये आता 3 ज्या लोकांवर ऑब्जेक्शन होतं त्यांना स्थगिती मिळाली.
हो, त्या प्रभागातले
बाकीचे जी नगर उमेदवार आहेत त्यांची निवडणूक होणार का?
हो, नगराध्यक्ष आणि बाकीच्या जागेची निवडणूक नियमितप्रमाणे 2 तारखेला होणार.
बरं बरं. आणि मग
फक्त आता ह्या 3 जागेचा रिवाईज प्रोग्राम राज्य निवडणूक आयोग जाहीर करेल, त्याच्याप्रमाणे ते तेवढ्या दिवस पुढं जाईल आणि मग पुढची प्रक्रिया होईल.
हां, मग त्या 3 प्रभागाचं जे मतदान होणार नाही ते नगर अध्यक्षाला मतदान करणार का लोक त्याच्या भागातले?
हो, होणार ना. तिथली इतर जागा आणि नगराध्यक्ष याचं मतदान 2 तारखेला होणार.
करणार. हां, त्या प्रभागातलं मतदान होणार.
हो हो.
म्हणजे नियमाप्रमाणे नगर अध्यक्षाची
नगराध्यक्ष संपूर्ण शहराचं मतदान 2 तारखेला होईल आणि ह्या जागा व्यतिरिक्त त्याच प्रभागातल्या दुसऱ्या जागेतलंही मतदान होईल त्या दिवशी.
हां होईल ना?
हो,
म्हणजे ह्या ज्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे त्याच जागेला फक्त स्थगिती आहे आणि निकाल जो आहे तो राखीव ठेवला जाणार आहे का?
तेवढ्याच जागा स्थगिती. हो. नाही, आता ह्या, हो, आता त्या 3 जागेचं पुन्हा नवीन प्रोग्रॅम येईल, त्याप्रमाणे ते तिन्हीचं मतदान होईल आणि मग एकत्रित काउंटिंग होईल.
नगराध्यक्ष निवड जी आहे ती थांबणार आहे का मग तोपर्यंत निकाल?
नाही, निकाल कसा, ह्या 3 जागेचा निर्णय झाल्याशिवाय एकत्रच निकाल होईल ना तो सगळा.
याचा अर्थ असा आहे की नगराध्यक्षाची किंवा जिल्ह्या शहरातल्या सगळ्याच नगरसेवकाचा निकाल जाहीर करणार नाहीत का?
इतर त्याच्यामुळं ते असं कारण असं आहे की त्या 3 प्रभागातल्या मतदारावर प्रभाव पडू शकतो.
होय होय होय. हां,
तो प्रभाव पडू नये म्हणून याची दक्षता माननीय राज्य निवडणूक आयोग घेत असतं आणि ते काही प्रचलित कायद्याप्रमाणेच ते आहे तसं.
बरी तात्काळ या 2 तारखेच्या अगोदर निकाल येईल का?
आता आपण राज्य निवडणूक आयोगाला मार्गदर्शन मागितलेलं आहे. उद्या परवा सुट्टी आहेत, 1-2 दिवसात अपेक्षित आहे आपल्याला ते.
हां, बरं. तुमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो निर्णय दिलेला होता तो चुकीचा आहे म्हणून न्यायालयामध्ये दाद मागितली होती.
हो.
मग तो खराच चुकीचा होता का?
नाही, त्याच्यामध्ये 2 जागेचं तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेतलेला निर्णय मान्य न्यायालयानं कन्फर्म केलेला आहे.
बर.
एका केसमध्ये त्यांनी निर्णय घेतला होता की ते जे ॲफिडेविट आहे त्याच्यावर सह्या वगैरे नाही, तर ते मान्य न्यायालयाने मान्य केलं. पण ते दोन्ही उमेदवार अ आणि डमी उमेदवार होता, ते दोन्ही एकाच पक्षाचे आहेत.
बर, मग निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा अभ्यास कमी होता असं म्हणता येईल का?
त्यामुळे नाही नाही, नाही नाही, असं म्हणता येत नाही. त्यांनी प्रचलित कायद्याचं भान राखूनच निर्णय घेतलेला आहे.
ते नियमाला धरून त्यांनी निर्णय दिलेला होता.
ॲफिडेविटवर सह्या नव्हत्या, तर ते
ओंकार देशमुख साहेब निवडणूक निर्णय अधिकारी म्हणाले
ते चांगलं काम करतायत सध्या.
102 कलमाने आणि 191 कलमाने हा जो निकाल दिला ती योग्य आहे असं म्हणाले होते. मग न्यायालयाने स्थगिती कशी काय दिली?
स्थगिती नाही दिली, फक्त त्याचा जो ॲफिडेविट होते त्याच्यावर सह्या नव्हत्या, त्यामुळं ते नॉमिनेशन त्यांनी अवैध केलं होतं आणि ते न्यायालयाने मान्य केलं की बाबा ॲफिडेविट आहे किंवा काही मायनर त्रुटी असतील. शेवटी
तुम्ही वरिष्ठ अधिकारी म्हणून तो जो निर्णय दिला होता ओंकार देशमुख साहेबांनी, तो योग्य आहे का असं काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, त्या प्राप्त परिस्थितीत डॉक्युमेंट बघून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता प्रत्येक कोणी निर्णय घेतं, कदाचित एखादं न्यायालय त्यात बदल करू शकतं, त्याच्यावरचं न्यायालय पुन्हा बदल करू शकतं. म्हणजे मेरिट बघून समजा एखादा निर्णय घेतला आणि तो काही सर्व व्यापी नाही, मग ती प्रक्रियाच ठेवली नसती, तर ते डॉक्युमेंट बघून प्रत्येकजण निर्णय घेते.
पण
तर न्यायालयाचा निर्णय तो निवडणूक निर्णयावर बंधनकारकच आहे तो.
शेवटचा प्रश्न आहे की हा निकाल आज किंवा उद्या येणं अपेक्षित आहे, तरच त्या प्रभागाचं निवडणूक ते येईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, ते आता राज्य निवडणुकाच्या हातात आहे आपल्याकडं. नाही, तर आम्ही रेफरन्स केला आहे राज्य निवडणूक आयोगाला. आता उद्या परवा सुट्टीच आहे, सोमवार मंगळवारी. आणि असं बऱ्याच ठिकाणी आहे महाराष्ट्रात, बऱ्याच ठिकाणी, म्हणजे 15 नगरपालिका तर किमान मी ऐकून आहे.
होय ना?
तर ते सगळ्यासाठी रिवाईज गाईडलाईन्स राज्य निवडणूक आयोग इश्यू करेल आणि ते गाईडलाईन्स आम्हाला पाळावे लागतील सगळ्यांना.
म्हणजे ही सध्याची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती चालू राहील.
ती चालू राहील.
नियमाप्रमाणे 2 तारखेला निकाल आणि 2 तारखेला मतदान आणि 3 तारखेला निकाल.
निकाल नाही, नाही, मतदान मतदान. 3 तारखेला निकाल नाही, या 3 जागेचं प्रोसेस व्हावी लागेल अगोदर.
म्हणजे हे 3 जागेची जोपर्यंत क्लिअरिटी होणार नाही तोपर्यंत निकाल थांबवला जाईल पूर्ण जे शहराचा.
हां हां, तोपर्यंत. हो हो हो, येतात आता गाईडलाईन्स काय येतात बघू आपण राज्य निवडणूक आयोगाकडनं.
पूर्ण नाव सांगा आणि पद सांगा.
त्र्यंबक डेंगळे पाटील, जॉईंट कमिशनर, नगरपालिका प्रशासन, धाराशिव.
तर हे आहेत त्र्यंबक डेंगळे पाटील साहेब. अत्यंत सविस्तर आणि कायद्याला धरून माहिती दिलेली आहे. तर जनतेनं संभ्रमात राहू नये. नियमाप्रमाणे या नगरपालिकेच्या निवडणुका होणार, 2 तारखेला नियमाप्रमाणे मतदान होणार आणि 2 तारखेच्या अगोदर या 3 प्रभागाची सविस्तर माहिती निवडणूक आयोगाने दिल्यानंतर 100% 3 तारखेला निकाल लागेल. दिला तर, जर माहिती वेळेत नाही आली तर निकाल पुढे ढकलला जाईल, अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिली. तर कुठल्याही शहरातल्या मतदाराने संभ्रमात राहू नये असंच आव्हान नगरपालिकेच्या वतीने, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या वतीने करण्यात येते. तर पाहूया येणाऱ्या 3 तारखेला निकाल लागेल का पुढे ढकलेल ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.